नमस्कार मंडळी, तुम्हाला पण असे चटपटीत दहीवडे आवडतात का? पण हो, एवढी महागडी डिश बाहेरून आणायची म्हटलं की असं वाटतं नको, खूप महाग आहे. तर एकदम आपण कमी खर्चात आणि एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी एकदम मस्त अशी डिश आपण बनवते. गोड दही, तिखट चटणी आणि आंबट गोड चटणीसुद्धा आपण बनवतो आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी मी साधारण ही पावशेर 250 ग्रॅम डाळ आहे, ती आपल्याला 5-6 तास आधी पाण्यात स्वच्छ धुवून भिजत घालायची आहे. तुम्हाला जर रात्री बनवायचं असेल तर सकाळी भिजत घाला किंवा सकाळी बनवायचं असेल तर तुम्ही रात्री पाण्यात भिजत घालू शकता. साधारण 5 ते 6 तास ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाणी टाकून मस्त 5-6 तास भिजवून घ्यायची. त्यासाठी आपण आता इथे चिंचेची चटणी करणार आहोत. इथे मी साधारण अर्धा किलो चिंच घेतलेली आहे. चिंच थोडीशी जास्तच घेतलेली आहे कारण चटणी मला जास्त बनवायची, कारण उन्हाळा आहे म्हटलं मुलांना काहीतरी चटपटीत खावाच लागतं, त्यामुळे क्वांटिटी जास्त आहे. तुम्ही फक्त दहीवड्यांपुरती थोडीशीसुद्धा बनवू शकता. जर अर्धा किलो चिंच घेतली तर अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे फोडून. तर ही चिंच मी भिजत घालून हिचा पूर्ण गर काढून घेतला आहे. तुम्ही गरम पाण्यात भिजत घालून शिजवून तिचा गर काढू शकता किंवा 5-6 तास भिजून किंवा अर्धा ताससुद्धा भिजून घेऊ शकता. मस्त गॅसवर कढई ठेवायची, चिंचेचा कोळ आणि गूळ घालायचा. तुम्ही नंतर टेस्ट करून गूळ कमी जास्त म्हणजे आवडत असेल गोड तर थोडासा जास्त घालू शकता. त्यामध्ये 1 चमचा काळं मीठ घालायचं, अर्धा चमचा आपलं घरातलं साधं मीठ घालायचं, 1 चमचा जिरे पावडर भाजलेली आणि 1 चमचा लाल मिर्च पावडर, हे सर्व टाकायचं आणि मस्त एक 5 ते 7 मिनटं मंद गॅसवर आपल्याला ही शिजू द्यायची. म्हणजे आपण ही चिंचेची चटणी मस्त घट्टसर होईल. आता सध्या पातळ दिसते तुम्हाला, शिजल्यानंतर एकदम मस्त घट्ट होते. एक 5 ते 7 मिनटं मंद गॅसवर शिजू द्यायची, अजिबात त्याला काही करायचं नाही, एकदम साधी सोपी चटणी आहे. तर बघा एक 5 ते 7 मिनटं शिजल्यानंतर मस्त अशी आपली घट्ट चटणी झाली. आता ही गरम आहे, थंड झाल्यानंतर ती घट्ट होणार आहे. आपल्याला ह्या स्टेजमध्ये बंद करायची. आणि चिंच जुना असल्यामुळे बघा कलर एकदम डार्क आलेला आहे. चिंचेनुसार तुमच्या चटणीचा कलर येईल. त्यानंतर आता गोड दही बनवूया. तर इथे मी 1 वाटी दही घेतले, घट्टसर दही घ्यायचे, दही पातळ नको नाही तर दही वड्यांवरती व्यवस्थित लागत नाही. त्यामध्ये थोडंसं पाव चमचा मीठ आणि 5-6 चमचे साखर घेतली. साखर तुमच्या आवडीनुसार थोडीशी कमी जास्त करू शकता. गोड तुम्हाला दही किती हवं आहे त्यानुसार साखर घालू शकता. साधारण हे पावशेर दही आहे, त्याला मी साधारण 5 ते 6 चमचे पिठी साखर घातली. मस्त चाळणीवर टाकून दह्यासोबत पिठी साखर पण चमच्याने फेटून घ्यायची, म्हणजे मस्त एकसारखं घट्टसर दही होतं. त्यानंतर हिरवी चटणी करूया. कोथिंबीर, 9-10 पुदिन्याची पानं, 5-6 हिरवी मिरची, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे दही आणि थोडासा बर्फ टाकायचा, म्हणजे चटणी काळपट होत नाही. तर बघा मस्त अशी हिरवीगार आपली चटणी तयार आहे. घट्ट पातळ करून घ्या, तुम्हाला तिखट कशी हवी आहे त्यानुसार. मस्त आपली चटपटीत हिरवी चटणी पण तयार आहे.
तर आपल्या चटण्या पण रेडी आहे, गोड दही पण तयार झालेलं आहे. आता ह्या चटण्या सर्व आपल्याला डाळ दळण्याच्या आधी सर्व रेडी करून ठेवायचं आहे. आता आपण डाळ दळूया. डाळ मस्त भिजली गेली 5-6 तास. तर एका चमच्याने मिक्सरच्या भांड्यात घ्यायची, जास्त पाणी घालून वाटायची नाही, नाही तर पीठ पातळ होईल. आणि एकदम मस्त अशी बारीक आपल्याला वाटून घ्यायची. तर बघा मस्त अशी डाळ आपली वाटून झाली आहे. आता वाटून झाल्यानंतर आपल्याला हे हाताने एका डायरेक्शनमध्ये एक 5 मिनटं फिरवायचं आहे. दहीवडे बनवताना ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. ही स्टेप जर केली तर तुमचे दहीवडे एकदम परफेक्ट बनतील, नाहीतर एकदम असे कडक होतील, मऊ सॉफ्ट होणार नाहीत. एक साधारण 5 मिनटं एका डायरेक्शनमध्ये फेटायचे, म्हणजे हे पीठ जेवढं हलकं होईल ना तेवढे दहीवडे एकदम हलके होतात. एक 5 मिनिटांनंतर असं वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि थोडंसं पीठ टाकून बघायचं. बघा असं वरती तरंगलं ना समजायचं आपलं पीठ एकदम मस्त हलकं झालं आहे आणि दहीवडे करण्यासाठी तयार आहे ते. तर मस्त एक 5 मिनटं झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण हिंगाचं पाणी बनवून घेऊया. इथे कोमटसर पाणी घेतले मी एका भांड्यामध्ये, साधारण 3 ते 4 ग्लास कोमट पाणी घ्यायचं आहे, म्हणजे दहीवडे पटकन भिजता मस्त. त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि पाव चमचा मीठ घालायचं आहे, मस्त ढवळून द्यायचं आहे. आणि हे आपलं हिंगाचं पाणी तयार आहे. हिंगामुळे काय होतं, वडे वगैरे बाधत नाही, काहींना त्रास होतो ना, तर हिंग घातल्यामुळे त्रास होत नाही म्हणून हिंग घालायचा. आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. नंतर कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे. तेल एकदम कडकडीत पण गरम करायचं नाही आहे आणि एकदम थंड पण ठेवायचं नाही आहे. तर बघा वाटीमध्ये पाणी घ्यायचं, हात ओला करायचा आणि मस्त असे गोल गोल याचे दहीवडे सोडायचे. पाण्यात हात घालून मग दहीवडे सोडायचे, म्हणजे हाताला चिटकत नाही आणि एकदम आरामात तेलामध्ये सुटले जातात. तेलामध्ये जेवढे मावतील ना तेवढे दहीवडे घालायचे, जास्त घालायचे नाही, नाही ते एकमेकाला चिटकतील. तर बघा तेला सोडल्यानंतर ते आपोआप तेलामध्ये तरंगतात आणि मस्त एकदम मंद गॅसवर सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. बघू शकता एकदम मस्त गोल गोल दहीवडे, सोनेरी रंग आलाय म्हणजे आतपर्यंत छान तळले जातात. मस्त झाऱ्यावर काढून घ्यायचे, तेल निथळून द्यायचं आणि लगेच गरम असताना ते हिंगाच्या पाण्यात आपल्याला घालायचे आणि वरून झाकण ठेवायचं. तर बघा मी जेवढे खायचेत ना आपल्याला तेवढेच आपण पाण्यात घालायचे, सर्व घालायचे नाहीत. जेव्हा आपल्याला पाहिजे ना तेव्हाच आपण हे भिजत घालायचे. साधारण 20 मिनटं आपल्याला हे पाण्यात भिजू द्यायचेत. तर बघा पाण्यात मस्त भिजलेत. आता यातलं पाणी थोडंसं आपल्याला असं हाताने दाबून निथरून घ्यायचं, एकदम जोरात दाबायचं नाही, तर दहीवडे फुटू शकता. तर बघा मस्त आपलं गोडसर दही, तिखट चटणी आणि चिंचेची चटणी हे सर्व तयार आहे. चला आता आपण प्लेट तयार करून घेऊया. असं सर्व रेडी असलं का एकदम खायला मजा येते, कारण एकसारखं आपल्याला खाता येतं, मग थांबायची गरज येत नाही. तर बघा मस्त असा प्लेटमध्ये तुम्हाला जेवढे दहीवडे खायचे ना तेवढे एका डिशमध्ये काढून घ्यायचे. त्यावर मस्त गोडसर दही टाकायचं.
दही घट्ट असलं ना एकदम छान लागतात, त्याच्यामुळे दही एकदम घट्ट घ्यायचं आणि चमच्याने असं चाळणीवर टाकून फेटून घ्यायचं, म्हणजे मस्त असं घट्टसर दही तयार होतं. मिक्सरला किंवा तुम्ही याने मिक्सरने फिरवलं ना तर ते खूप पातळ होतं. त्यानंतर गोड चटणी टाकायची, नंतर तिखट चटणी घालायची. तुम्हाला आवडत असेल तर चाट मसाला थोडासा टाकायचा, पण छान लागतो. तुम्ही थोडा चिमूटभर टाकू शकता. आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आणि एकदम मस्त असा चटपटीत विकतची डिश आपली घरी एकदम सोप्या पद्धतीने तयार आहे. घरी बनवली का एकदम पोटभर खाता येते. विकत आणून आपल्याला एवढं मन तृप्त होत नाही, पण घरी बनवला की मन तृप्त होतपर्यंत ही डिश खाता येते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. धन्यवाद.